हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कशात सगळे? आणि आजची सुरुवात दुपारनंतर होतोय. बहिणीला थोडी shopping करण्यासाठी नेतोय, पण इकडचा नजारा मस्त एकदम. अमरातला चाललोय ना, कामीरात अमरातला चाललोय. काय डोंगर ही झाड,
हे काढलास ना तू व्हिडिओ, मला व्हिडिओ सेंड करा.
पाऊस पडतोय असं वाटत नाही,
हम्म, आतमध्ये थंड मस्त वाटतं एकदम. मी बाहेर जाऊ येऊ इकडं.
सगळं डोंगर.
गाडी थंड झाली ना लगेच.
हम्म,
तरी मी दोन वरती ठेवलो एसी.
किती दिवसांनी असं वाटतंय मस्त.
लय बा किती दिवसा <laughs> आठवडाभर रूम मध्येच होतो आपण तर नाही.
आठवडाभर लुलू मस्त झॅन
आणि झेन आणि केन फेमस झालेले आमचे रीना मार्केट.
गेम तुमच्याकडे जायचं.
मला वाटतं ते त्याने पण आपल्याला ओळखलं नसेल रोज जाऊन जाऊन. वा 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 वा, मस्त आहे ना रीना एकदम. आम्ही एकदा चुकलेली मला वाटतं का काय रात्रीची, मला पण नाही लक्षात आमरात म्हणून, तर रात्र होते एवढा.
तुम्ही कशाला गेली तिकडं?
मी तेच गाडी चालवत होता, चुकला म्हणजे पहिल्यांदाच गाडी आणलेली हातामध्ये त्यावेळेला, समजत नाही ना, लक्षात नाही राहत लगेच. तो कट आम्ही हा घेतलेला, वीस मिनिटं पुढे गेलेलो तेव्हा आम्ही तिथं तो मलमाट बघितलेला मार्केट. हा बरोबर, आमरात बोलल्याबरोबर मला समजला. पूर्ण डोंगरांमधून आहे. वा वा वा, सूर्य मावळतोय बघ किती मस्त वाटतंय. इकडे बघ किती सचिन हिरवळ आहे, तिकडे पाऊस पडतोय काय. इकडे गाड्या आहे, इथे बी, इकडे खाली इथे पाणी आहे. मी पण तोच आता बघत होते. खटन जाणार खटन.
का
हा बघा इकडे बघा, गाड्या बघा थांबल्या.
हे बघ इकडे बघ. हम्म.
चला आला मग.
हा बघ मलमाट आला.
खाली बोलायची त्याची बहीण श्वास तरी घेत का नाही?
का बरं, त्या शॉपमध्ये येऊन आम्ही पोचलो आणि पहिलाच आला क्रॉकरीचा सेक्शन. आणि आईला इथली भांडी एवढी प्रचंड आवडतात ना, अरेबिक सगळी काचेची गोल्डन शेडमध्ये, लाईट शेडमध्ये, की विचारूच नका. तर आम्हाला दोघींना पण आईची आठवण आली. पण काय ना, राजापूरचे काका जेवणाला आले होते, त्याच्यामुळे ती आली नाही. ती म्हटली रीनाला घेऊन जा तुम्ही, त्यांना संध्याकाळचा चहा वगैरे लागेल तर मी थांबते. कारण ती रीना आता इंडियाला चालले, तर तिची shopping होते आणि तिला प्रचंड हिल आवडतात. डेली वेअरसाठी पण ती हिलच घालते. आणि इथं खूप चांगले ऑप्शन होते. हा हिल होते, पेन्सिल टाईप, ब्रॉडवाले, तर म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे होते, जसे आपल्याला पाहिजे होते तसे. पण इथं प्रॉब्लेम काय झाला, हिची साईज होती एकदम छोटी, म्हणजे छत्तीस छत्तीस होते असं नाही, पण ते काही काही छत्तीस नंबर हिला पण कम्फर्टेबल होत नव्हतं. ती खूप एकदम कन्फ्यूज झालेली. मी आजूबाजूला पण सगळं काही बघत होते. त्याच्यामध्ये फ्लॅट्स होत्या, मोजडी टाईप होत्या, प्लस शूज होते, अशा बऱ्याच व्हरायटीच्या चप्पल तिथे बघितल्या. आणि त्याच्यानंतर तिथे बाजूला आपण जी का पाटीला लटकवते हे बॅग होते, पण तिला त्याची डिझाईन आहे आडव आवडलीच नाही बिलकुल, तर तिने तिथनं नाही घेतली. स्लिम बॅग होते, side bag, clutches, purse, hand bag असे बरेच काही होते, पण तिला ते नकोच पाहिजे होतं. नंतर मग कपड्यांच्या सेक्शनमध्ये आल्याच्या नंतर तिला तिथे क्रॉप टॉप पसंत पडलेली. मला कायच घ्यायचंच नव्हतं. तिला म्हटलं तू बघ तुला काय पाहिजे ते. तिने दोन तीन घेतले, पण ती म्हटली की ट्राय करून बघते, नाही तर मग साईज खूप मोठी होते. ॲक्च्युली होते छोटे, पण तिच्या बॉडीमुळे तिला परफेक्ट नव्हती. त्या जीन्स बघितला, पण ती पण तीसपासून स्टार्ट होती. ती सगळे चेक करत होती, पण तिला काय तिच्या मापाची सापडत नव्हती. आम्ही तिला बोललो की तिथं चेक कर आणि आम्ही थोडं पुढं जातो, दर्शला पण कपडे घ्यायचे होते. तर तिला तिथं सोडली आणि तिला म्हटलं बघ तुला काय पसंत पडते ते घे आणि ट्रायल रूमला चेक कर. तिला तिथेच सोडली. त्याच्यानंतर मग मी नि विरल आणि दर्शू आले इथे लहान मुलांच्या ह्याच्यात, जिथे त्याला दर्शला डेली वेअरसाठी शॉर्ट आणि टी शर्ट घ्यायचे होते. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे आणि प्राईजमध्ये पण फरक वेगवेगळा होता, तर घेतले. तिथे मला गु गुच्चीच्या प्रिंटेडमध्ये असा दिसला वेगळा, नेव्ही ब्लू कलरचा आणि व्हाईट. तर दर्शला तो पसंत नाही, पसंत म्हणजे कपडा वगैरे चांगला होता, पण त्याला स्पोर्ट्सचा म्हणजे त्याला फुटबॉलचा ड्रेस पाहिजे होता. असं नाही त्याच्याकडं नाही आहे, पण त्याला तेच पाहिजे असतं. कुठे गेल्यानंतर ते तेच त्या कपड्यांमध्ये तो शोधत असतो. आणि हे आहेत ना, तर हे सगळे इथल्या ओमानी म्हणजे सगळ्या अरेबिक लेडी हे सगळे घरी किंवा बाहेर जाण्यासाठी पण हे ड्रेस घालतात आणि वरती हिजाब बांधतात. काही काही जण आतमध्ये त्याच्यावरती बुरखा घालतात. तर ह्या सगळे तेच होते, जास्त करून फ्लॉवर प्रिंटेडमध्ये होते. इजिप्शियन लेडीज, टर्की लेडी ह्या बरेच असे ही लोकं घालतात घरी किंवा बाहेर बुरख्याच्या आतमध्ये असे कपडे घालतात. तरी ना आम्ही तिकडं चेंजिंग रूममध्ये जात होतो, तर काय होता, महिलांसाठी एक होता आणि पुरुषांसाठी दोन. पण महिलांच्या रांगेला इतकी गर्दी होती की विचारूच नका. तिला रीनाला म्हटलं तू उभी राहा, मी जाते explore करते पुढे. इथे सगळे सॉक्स, बनियन बरेच काही मुलांसाठी पुरुषांसाठी होते. पुढे पुढे गेली तर हा सॉ सॉक्सचा सेक्शन तर खूपच मोठा होता. त्याचबरोबर ह्या पॅन्ट्स होत्या सगळ्या मोठ्यांच्याच होत्या, छोट्यांच्या नव्हत्या, वेगळा सेक्शन होता. नंतर हे नाईट क्लोथ होते सगळे मुलांचे छोट्या. त्याचबरोबर हे पण वन पीसच म्हणजे सिंगल लॉंग पीस बोलू शकता, प्रिंटेडवाले, प्लेनवाले असे होते. त्याचबरोबर लेगीज होत्या, पण लेगीज काही घ्यायच्या नव्हता, कपडा छान होता. त्याचबरोबर नाईट ड्रेसमध्ये पण बऱ्याच काही व्हरायटी होत्या. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर चला उद्या भेटू. आणि हा अगोदर शूट केला होता जेव्हा माझी इथं बहीण होती. तर चला उद्या.